कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दापोलीच्या राजकारणामध्ये सध्या मोठे फेरबदल होताना पाहायला मिळत आहेत. दापोलीच्या उपनगर अध्यक्ष खालिद रखांगे यांनी सहा नगरसेवकांसोबत ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय. यामुळे ऐन निवडणुकीमध्ये दापोलीची राजकीय गणितं फिरलेली आहेत. आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये या नगरसेवकांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. मुजीत रमाने, आरपीआय आठवले गटाचे माजी प्रवक्ते अनिल जाधव, अविनाश केळकर, शंकर कांगणे, दापोलीतील स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीमध्ये संजय कदमांची जमेची बाजू ठरणार असून त्यामुळे योगेश कदमांना हा मोठा धक्का मानला जातोय.
व आदित्य साहेब ठाकरे देत आहेत, त्या लढ्यासाठी मी आज माझे सर्व नगरसेवक व सर्व कार्यकर्ते घेऊन तुमच्या लढाईमध्ये सामील होत आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी महाविकास आघाडीच्या उमेदवारामध्ये आदित्यजी मी तुम्हाला सांगेन, सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजय राव आहे. आदित्यजी, सर्वात गरीब उमेदवार हा आमचा संजयराव कदम आहे. जर आदित्य साहेब तुम्ही जर थोडीशी ताकद दिलीत तर या उमेदवाराला आम्ही एवढ्या फरकाने निवडून आणू काय पुन्हा ठाकरे परिवारांची गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही. आदित्यजी, फक्त तुम्हाला विनंती आहे, थोडीशी मदत करा भाऊना, थोडीशी. बघा किती फरकाने निवडून आणतो, किती फरकाने निवडून आणतो. पुन्हा ठाकरे परिवाराची गद्दारी करायची हिंमत कोणी करणार नाही.